मराठा आरक्षणाचा प्रश्न गेली एक वर्ष झालं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. यामध्ये मराठा समाजाचं लक्ष आहे की कोणत्या आमदाराने मराठा आरक्षण ओबीसीतून मिळावे याचं समर्थन केलं आणि विधानसभेमध्ये आवाज उठवला. आज अशाच एका महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे मराठा आरक्षणावर आमदार कैलास पाटील यांनी घेतलेली ठाम भूमिका. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात विषय चर्चेतला. मराठा समाजाचं आरक्षण हे एक संवेदनशील आणि महत्त्वाचं प्रकरण आहे. अनेक वर्षापासून या समाजाला आरक्षणासाठी लढावं लागत आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर कायदेशीर आणि सामाजिक आव्हानं येत असतानाच समाजाच्या नेत्यांची भूमिका अधिक महत्त्वाची ठरते. त्यामध्ये आमदार कैलास पाटील हे मराठा समाजाच्या हक्कासाठी सदैव कटिबद्ध आहेत. त्यांनी याबाबतच्या विविध आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे आणि राज्य सरकारला याविषयी त्वरित निर्णय घेण्याचं आवाहन देखील केलं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी महाराष्ट्रात सतत चर्चा आणि आंदोलनं होत आहेत. यामध्ये कोणताही राजकीय पक्ष ठोस भूमिका घेत नाही, कोणताही आमदार यावर बोलायला तयार नाही. पण यात आमदार कैलास पाटील यांनी वेळोवेळी मराठा आरक्षणाचा मुद्दा विधानसभेच्या पटलावरती मांडलेला आहे. ओबीसी मधून आरक्षणाचे समर्थनही त्यांनी वेळोवेळी केलेलं आहे. त्याचबरोबर मनोज जारांगे पाटील यांची वेळोवेळी भेट घेऊन मराठा आरक्षणाचे जे काही आंदोलने असतील त्या आंदोलनांमध्ये सहभाग घेऊन त्यांनी मराठा आरक्षण या मुद्द्याला आपलं समर्थन दिलेलं आहे. कैलास पाटील म्हणतात, मराठा समाजाला शैक्षणिक आणि आर्थिक विकासासाठी आरक्षण आवश्यक आहे. हे आरक्षण त्यांना भविष्यातील संधी निर्माण करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्यामध्ये सरकारने मराठा समाजाच्या मागण्यांना गांभीर्याने घेऊन त्यावर त्वरित उपाययोजना करायला हवी. आमदार कैलास पाटील यांची ही भूमिका मराठा समाजाच्या आरक्षणासाठीच्या संघर्षात एक मोठी ताकद बनली आहे.
पासनं मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी होती. याआधी मराठा समाजाला आरक्षणही दिलं गेलं, परंतु अध्यक्ष महोदय, मराठा समाजाचं आरक्षण हे न्यायालयात टिकू शकलं नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मराठा समाजाकडनं पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी होत आहे. अध्यक्ष महोदय, यासाठी कळंब, परांडा या ठिकाणी मोर्चे देखील निघाले. अध्यक्ष अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याआधारे माझी शासनाला अशी विनंती आहे की आपण याबाबत मराठा आरक्षणाला पन्नास टक्क्याच्या आतली आपली भूमिका स्पष्ट करावी.
त्यांच्या या ठाम भूमिकेचा समाजावर नक्कीच परिणाम होईल. अशातच जरांगे पाटलांनी विधानसभेसाठी दंड थोपटले आहेत. त्यामुळे मराठा आरक्षणावर वेळोवेळी आवाज उठवणाऱ्या कैलास पाटलांच्या मतदारसंघामध्ये जरांगे पाटील उमेदवार देतील का, की जरांगे पाटील कैलास पाटलांना समर्थन देतील आणि कैलास पाटील यांची भूमिका मराठा समाजासाठी किती महत्त्वाची आहे यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी विषय चर्चेतला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.